की काहीतरी आम्हाला वेगळं करायचं आहे आणि शहरासाठीची ब्लूप्रिंट आम्ही तयार केलेली आहे. त्याचं काम सुरू आहे, काम ते अंतिम टप्प्यात आलंय आणि जत शहरातल्या सर्व मायबाप जनतेच्या समोर शहरामध्ये काय करणं अपेक्षित आहे आणि आम्ही तुम्ही जर आम्हाला निवडून दिलं, नगराध्यक्ष आमचे नगरसेवक दिले तर आम्ही या शहरासाठी काय करू शकतो. आता समोरच बघितलं की एक जुनं बचत भवन होतं, आज आम्हाला इथं बसायला जागा नाही आणि म्हणून जवळपास चोवीस कोटी रुपयाचं एक नाट्यगृह व्हावं सांस्कृतिक खात्याच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या आदेशाने आणि माननीय त्या खात्याचे मंत्री आशिष शेलार साहेब यांच्या सहकार्याने अनेक भव्य दिव्य नाट्यगृह शहरामध्ये स्थापन करतोय. सांगायचं झालं तर खूप आहे. आता पाण्याची योजना सुरू आहे, चाळीस वर्ष जुनी पाण्याची योजना होती, आठ आठ दहा दहा दिवस शहरातल्या लोकांना पाणी येत नाही. आता ते काम अंतिम टप्प्यात आहे. गटारीची व्यवस्था नाही. आज आम्हाला अनेक महिला भेट आमच्याकडे गटार झाले, गटार तुंबले, तिथं कर्मचारी येत नाहीत, कुणीतरी दादागिरी करतंय, डास झाले, मच्छर झाले आणि म्हणून एक भुयारी गटार अडीचशे कोटी रुपयाचं आम्ही प्रस्तावित केलंय आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या आदेशानं ती फाईल आता मंत्रालयात आहे. हे काम झाल्याच्या नंतर रस्त्याची खूप आवश्यकता आहे आणि म्हणून दीडशे कोटी रुपयाचा पूर्ण शहर आणि नवीन वसाहत इथं रस्ते झाले पाहिजेत आणि एकत्रितपणे आराखडा केलाय, तो पण आम्ही मंत्रालय स्तरावरती घेऊन गेलेलो आहे. म्हणजे आमची सत्ता जरी इथं नसली, इथं प्रशासक जरी असला तरी शहराचा सर्वांगीण विकास कसा होईल यासाठीचा आम्ही परिपूर्ण विचार केलाय, त्याचं नियोजन केलंय आणि जेव्हा लोक आमचा नगराध्यक्ष निवडून देतील तर त्याला एक चांगलं पाठबळ मिळेल. जर तुम्ही नगराध्यक्ष विरोध पार्टीचा जर दिला तर इथं डेव्हलपमेंट होणार नाही, त्यांच्याकडे विजन नाही, ते काम करू शकत नाही. आणि म्हणून सर्व लोकांच्या समोर आम्ही फक्त आणि फक्त विकासाच्या मुद्द्यावरती जातोय. कुणाची अडवणूक करणं, कुणाची जिरवणूक करणं, कुणावरती टीका टिप्पणी करणं हा आमच्या निवडणुकीचा भाग नाही. आमच्या निवडणुकीचा अजेंडा स्पष्ट आहे. आज जे शहर तुम्हाला दिसतंय ते वर्ष दोन वर्षानंतर पूर्णपणे बदललेलं शहर असेल. इथल्या पायाभूत सुविधा पूर्णपणे चेंज झालेल्या असतील. तालुक्यामध्ये मंदिरांची संख्या मोठी आहे. माझी तर मी तर जबाबदारीनं असं बोलतोय, देशामधला हा एक तालुका आहे, एकमेव की जिथं तीस मंदिर आहेत जिथं लाखो लोक येतात, तीस मंदिर आहेत की जिथं लाखो लोक येतात. आणि म्हणून मी सरकारकडे असा एक प्रस्ताव देतोय, दुष्काळ भूमी जत नाही, देवभूमी जत आहे आणि देवभूमी जत सरकारनं घोषित करावी ही मागणी मी सरकारकडे करतोय. आणि त्या सर्व मंदिरांचा आराखडा, त्याचं एक सर्किट आम्ही तयार करायला लागलोय. माननीय देवाभाऊंच्या कृपाआशीर्वादानं, माननीय जयाभाऊंच्या सहकार्याने सात मंदिरांना तीर्थक्षेत्र बचा दर्जा दिलाय. चार तर आता आमच्या हातामध्ये आलाय, तीनला त्यांनी मान्यता दिलेली आहे. त्याच्यापूर्वी एक उमराणीचं दानम्मा देवीचं जन्मस्थळ आहे. आठ मंदिरांना मी आमदार झाल्याच्या नंतर तीर्थक्षेत्र बचा दर्जा दिलाय. तुम्ही आता एकदम जबाबदार पत्रकार आहात, महाराष्ट्रातल्या सगळ्या ठिकाणची तुम्ही यादी घ्या, एक किंवा दोन याच्या पलीकडे तीर्थक्षेत्र बन आहे. मी जयाभाऊंना आणि देवाभाऊंना मनापासून धन्यवाद देतो. म्हणजे असं काम आम्हाला करायचं आहे की जे काम पन्नास वर्षात झालं नाही ते नुसतं बोलण्यासाठी नाही, तर ते कृतीमध्ये आम्हाला आणायचं आहे. आणि जत शहरातल्या लोकांनी त्यांचं मत तयार केलंय, त्यांचं मन आमच्या बाजूला आहे, पण त्यांचं मत तयार झालंय की मोदी साहेबांच्या कमळाला, देवाभाऊंच्या कमळाला त्यांना मतदान करायचं आहे. आणि डॉक्टर अरळी साहेब आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत, त्यांच्यासोबत तेवीस चांगली एज्युकेटेड सगळी मंडळी हे निवडणुकीमध्ये सामोरे जात आहेत. तर आम्ही पूर्ण शक्तीनिशी लोकांच्या पर्यंत जाऊ, आमचं लोकांना व्हिजन सांगू आणि लोकांचं मत आमच्या बाजूने करून घेऊ. हा आमचा या निवडणुकीचा एक कार्यक्रम आहे.
विजयाची कितपत खात्री वाटते?
एक लाख टक्के.
डॉक्टर आले आहेत नगराध्यक्षाचे पदाचे उमेदवार, काय वाटतं कशा पद्धतीने विजय मिळतो?
शंभर टक्के लोकांच्यातून आलेलं आहे की यावेळी भारतीय जनता पार्टीचाच नगराध्यक्ष असणं गरजेचं आहे, म्हणून लोकांच्या आग्रहास्तावर पार्टीच्या संपूर्ण त्यांनी जबाबदारी टाकली आणि माननीय गोपीचंद पडळकर साहेबांचे विकासाचं जे गंगा ते आणतायत त्याचं आपण सोबती होण्यासाठी ही इलेक्शन मी लढवत आहे. आणि ह्यामध्ये शंभर, जसं मी म्हणायचो शंभर टक्के, आता गोपीचंद पडळकर साहेबांनी सांगितले एक लाख टक्के, तर एक लाख एक टक्के ही शक्यता शंभर टक्के आमची झालेली आहे.
भारतीय जनता पार्टीचा.
आणि त्याच विजन जसं सांगितलं की आधीच आत्ताचं जत आणि येत्या पाच वर्षात बदल होणारं जत हे एका वर्षात करून दाखवायची जी जद्द भारतीय जनता पार्टीचे आमदार साहेब आणि संपूर्ण टीम करणार आहे ही निश्चित वाखण्यासारखी आहे. आणि ही जी विकासाची गंगा पाण्याच्या सुरुवातीला आता जत शहरात पाणी पुरवठा योजना सुरुवात झालेली आहे, त्याचप्रमाणे त्याला मंजुरी मिळाली, सुरुवात झाली, सगळं झालेलं आहे. आता त्याचं लोकांना विश्वास वाटतोय म्हणून शंभर टक्के हे विकास होईल असं लोकच सांगतायत. त्यामुळं हे सगळं शंभर टक्के आपल्या सगळ्या सहकार्यानं आपले तेवीसशे तेवीस नगरसेवक निवडून येतील, एक नगराध्यक्ष ही शंका नाही.
नक्कीच एक लाख टक्के एक.